विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता आठवीच्या एन एम एम एस या परीक्षेची तयारी करत असताना बुद्धिमत्ता या विषयाअंतर्गत म्हणजेच मॅट या विषयाअंतर्गत येणारा एक महत्त्वाचा घटक तो म्हणजे आकृतीमधील अक्षर किंवा अंकांचा एकमेकांशी असलेला संबंध ओळखणे आणि प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या कोणती, अक्षर कोणते याचा योग्य पर्याय शोधून तो उत्तरपत्रिकेत नोंदवणे. मग चला जाऊया आज आपण आकृतीतील अक्षर आणि संख्या यांचा संबंध शोधणे, अक्षर किंवा संख्या यांचा संबंध शोधणे याच्यातला भाग दुसऱ्याकडे. मागील लेक्चरला आपण काही प्रश्नांचा अभ्यास केला, समजून घेतले नियम कोणते वापरायचे, कशा पद्धतीने वापरायचा, आतमधल्या अंकांचा बाहेरच्या अंकांशी काय संबंध आहे. एक भौमितिक आकृती आपल्याला दिली असेल, वर्तुळ असेल, त्रिकोण असेल, आयत असेल, चौरस असेल किंवा दोन आकृत्यां मिळून एक आकृती तयार झाली असेल आणि त्या आकृतीच्या बाह्य भागात आणि आंतरभागात काही संख्या किंवा काही अक्षर असतील त्यांचा एकमेकांशी संबंध जोडून योग्य पर्याय कसा निवडायचा याचे काही पुन्हा सराव प्रश्न आपण अभ्यासूया. आणि हे सराव प्रश्न मी अथर्वश्री या पुस्तकातून किंवा विद्याभारतीच्या पुस्तकातून घेतलेले नाहीत. मी इतर काही परीक्षा ज्या होतात एन एम एम एस सोडून इतर ज्या काही परीक्षा होतात त्या परीक्षांच्या वेगवेगळ्या पुस्तकांमधून किंवा प्रश्नपत्रिकांमधून हे प्रश्न मी या ठिकाणी तुमच्यासाठी घेतोय. समजून घेऊया पहिला प्रश्न. बघा, वर्तुळात चार भाग पाडलेले आहेत आणि चार संख्या त्या ठिकाणी लिहिलेल्या आहेत. प्रत्येक वर्तुळात चार संख्या आहेत, त्या चार संख्यांचा एकमेकांशी काही संबंध आहे आणि त्याच संबंधाचा उपयोग करून किंवा त्या नियमाचा उपयोग करून प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या किंवा अक्षर कोणतं ते आता आपल्याला शोधायचं आहे. मग बघा, वरच्या अर्ध्या भागात तीन आणि चार आहे, खालच्या अर्ध्या भागात पंधरा आणि दहा आहे. सात दहा नव्याण्णव पन्नास अकरा एक प्रश्नचिन्ह एकशे बावीस. जर तुम्ही या संख्यांचं नीट निरीक्षण केलं विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, चार आणि पंधरा किंवा तीन आणि दहा यांचा जवळपास एकमेकांशी काही संबंध येतो का? तर तुम्ही जर लक्षात घेतलं, तुमचे जर वर्ग, घन, वर्गाच्या जवळची संख्या, घनाच्या जवळची संख्या व्यवस्थित तुम्हाला पाठ असेल किंवा आठवत असेल तर बघा, तीनाच्या जवळ वर्गाच्या जवळची संख्या दहा आहे आणि चाराच्या वर्गाच्या जवळची संख्या पंधरा आहे. फरक काय आहे? तीनाचा वर्ग नऊ आहे, तीनाचा वर्ग नऊ, त्याच्यात एक मिळवला की हा दहा आपल्याला मिळतो बघा. तर त्याच्या समोर चाराच्या समोर पंधरा आहे, चाराचा वर्ग सोळा आहे, त्याच्यातून एक वजा केला की पंधरा मिळतो. म्हणजे डावीकडच्या वरच्या भागातली जी संख्या आहे तिचा वर्ग अधिक एक उजवीकडच्या अर्ध्या भागात खाली लिहिलेला आहे.
आणि उजवीकडच्या वरच्या अर्ध्या भागातल्या संख्येचा वर्ग वजा एक केला तर डावीकडच्या खालच्या अर्ध्या भागातली संख्या आपल्याला मिळते. बघा, तीनाचा वर्ग अधिक एक दहा, चाराचा वर्ग सोळा वजा एक पंधरा. म्हणजे क्रॉसमध्ये मांडलेलं आहे, वर्ग डावीकडच्या संख्येचा वर्ग अधिक एक उजवीकडे मांडलेला आहे आणि उजवीकडच्या संख्येचा वर्ग वजा एक डावीकडे मांडलेला आहे. पडताळा घेऊया पुढच्या भागात. बघा, साताचा वर्ग एकोणपन्नास प्लस एक म्हणजे हा पन्नास झाला, दहाचा वर्ग शंभर वजा एक म्हणजे हा नव्याण्णव झाला. या संख्येचा हिच्याशी संबंध आहे, या संख्येचा हिच्याशी संबंध आहे. मग चला हाच नियम आता तिसऱ्या भागात वापरूया. आणि अकराचा वर्ग एकशे एकवीस होतो, प्लस वन केला की हा एकशे बावीस तयार झाला बघा इथं. मग एकाचा वर्ग एक वजा एक केला तर या ठिकाणी काय आला पाहिजे, शून्य आला पाहिजे. म्हणून ऑप्शन नंबर एक आपला या ठिकाणी बरोबर येत आहे. ऑप्शन नंबर एक. समजला का बघा प्रश्न काय आणि कशा पद्धतीने सोडवायचा? लक्षात आलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये ओके म्हणा. काही अडचण असेल तर प्रश्न कमेंट बॉक्समध्ये आपण विचारू शकता. परंतु विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, व्हिडिओ आवडल्यास निश्चितपणे लाईक आणि कमेंट करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे नवीन व्हिडिओची लिंक नोटिफिकेशन आपल्याला त्या ठिकाणी मिळणार. चला प्रश्न दुसऱ्याकडे जाऊया. आजच्या लेक्चरचा प्रश्न दुसरा. फक्त एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवा, प्रत्येक दहा प्रश्न एकमेकांपासून वेगळे असतात, प्रत्येकातला नियम वेगळा असतो, म्हणून लेक्चर शेवटपर्यंत अटेंड करा. लेक्चर जर काही कामानिमित्त आपल्याला अटेंड करता येत नसेल तर ह्या लिंकवर तुम्ही रात्री, सकाळी, उद्या, परवा केव्हाही क्लिक करा, तुम्हाला हे लेक्चर त्या ठिकाणी यूट्यूबवर अवेलेबल असेल. तुमच्या वेळेनुसार तुम्ही केव्हाही अटेंड करू शकता, बघू शकता आणि समजून घेऊ शकता. चला प्रश्न दुसरा, एक एक खाली दोन दोन. आता यांच्या पहिल्या वर्तुळामधून काही आपल्या लक्षात येत नाही, कारण वरती एक एक आहे, खाली दोन दोन आहे, म्हणून दुसऱ्या वर्तुळाकडे जाऊया आपण. दोन तीन अठ्ठावीस पाच. आता इथं नेमका काय संबंध तो बघूया. दोन तीन अठ्ठावीस पाच, एक एक दोन दोन. तर या ठिकाणी बघा या तीनाचा आणि या स अठ्ठावीसचा काय संबंध तो बघा, या दोनाचा आणि ह्या चार पाचाचा काय संबंध तो बघा, शोधायचा प्रयत्न करा. तसंच या एकाचा आणि या दोनाचा काय संबंध तो बघा, या एकाचा आणि या दोनाचा काय संबंध तो शोधायचा प्रयत्न करा. मी अगोदर सांगितलं वै पहिल्या वर्तुळातून आपल्याला नियम सापडणं थोडंसं अवघड आहे, परंतु दुसऱ्या वर्तुळात नियम सापडला की तो पहिल्या वर्तुळात पडताळून पाहूया आणि मग तिसऱ्या वर्तुळाकडे जाऊया. मग बघा तीनाचा घन करा, तीनाचा जर घन तुम्ही केला तीनाचा काय केला घन, तर सत्तावीस उत्तर येतं बघा विद्यार्थी मित्रांनो. किती येतं उत्तर? सत्तावीस. आणि सत्तावीस मध्ये एक टाकला तर हा अठ्ठावीस तयार होतो. तसं याच्या उलट दोनाचा वर्ग केला तुम्ही चार होतो, चारामध्ये एक मिळवला तर हा पाच झाला बघा. म्हणजे डावीकडच्या वरच्या भागातली संख्या वरच्या डावीकडच्या भागातल्या संख्येचा वर्ग अधिक एक उजवीकडे खालच्या भागात लिहिलेला आहे. तर उजवीकडच्या वरच्या भागातल्या संख्येचा घन अधिक एक डावीकडच्या खालच्या भागात लिहिलेला आहे. मग हा नियम पहिल्या वर्तुळात पडताळून पाहूया. एकाचा वर्ग एक अधिक एक दोन, एकाचा घन एक अधिक एक दोन, बरोबर येतोय. मग जरा जाऊया प्रश्नाकडे. पाचाचा वर्ग चाराचा वर्ग सोळा, सोळा अधिक एक सतरा झाला बघा, बरोबर. चाराचा वर्ग सोळा अधिक एक सतरा. मग पाचाचा घन करा, पाचाचा घन एकशे पंचवीस होतो, त्याच्यात एक मिळवा एकशे सव्वीस आपलं उत्तर असेल ऑप्शन नंबर दोन, ऑप्शन नंबर तीन. नुसता सव्वीस नाही, एकशे सव्वीस कसं आणि काय उत्तराला समजलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये ओके म्हणा. चला प्रश्न तिसऱ्याकडे जाऊया. बघा एकाचा वर्ग अधिक एक त्या दिशेला मांडलेला आहे, इकडच्या एकाचा वर्ग एकाचा घन अधिक एक डावीकडे मांडलेला आहे, डावीकडच्या दोनाचा वर्ग अधिक एक उजवीकडे मांडलाय पाच, तीनाचा घन सत्तावीस अधिक एक डावीकडे मांडलाय अठ्ठावीस. मग पाचाचा वर्ग सोळा अधिक एक उजवीकडे सतरा आला, पाचाचा घन एकशे पंचवीस अधिक एक डावीकडे एकशे सव्वीस आला. चला प्रश्न तिसऱ्याकडे जाऊया. आता प्रश्न तिसऱ्यामध्ये नीट बघा, त्रिकोणात तीन भाग केलेले आहेत, प्रत्येक भागात एक एक संख्या लिहिलेली आहे आणि बाहेरच्या शिरोबिंदूंजवळ तीन तीन एक एक संख्या दिली आहे. मग बाहेरचे अंक आणि मधले अंक यांचा एकमेकांशी काय संबंध जुळतो तो बघायचा असेल तर पहिले बाहेरच्या सर्व अंकांची बेरीज करून बघायची, मधल्या अंकांची बेरीज करून बघायची, बेरजेचा काही एकमेकांशी संबंध आहे का तो बघायचा, किंवा कोणत्या तरी दोन शिरोबिंदूंजवळच्या अंकांची बेरीज करायची, वजा तिसरा शिरोबिंदू त्यातून वजा करायचा, मधल्या पद्धत मध्या मध्ये जाताना पण हीच पद्धत वापरायची, किंवा बाहेरच्या अंकांचा गुणाकार मधल्या अंकांचा गुणाकार अशा वेगवेगळ्या पद्धतीचे नियम आपण प्रत्येक उदाहरणात वापरू शकतो. मग बघा आता काय करायचं, पहिला काय मुद्दा आहे, बाहेरच्या अंकांची बेरीज मधल्या अंकांची बेरीज कशी आणि काय ते ते बघूया. जर बेरीज नाही आली तर वजाबाकीकडे जाऊया किंवा दोन दोन अंकांची बेरीज करूया, ते पण नाही सापडलं तर गुणाकाराकडे जाऊया, गुणाकार नाही आला तर दोन अंकांचा गुणाकार भागिले तिसरी संख्या, अशा पद्धतीने वेगवेगळे नियम लागू करून बघायचे. मग बघा बारा आणि नऊ एकवीस, एकवीस आणि पंधरा छत्तीस होतात बघा, आणि मध्ये तीन वेळा बारा आहे, बारा बारा बारा, बारा बारा चोवीस आणि बारा छत्तीस, म्हणजे बरोबर आहे. बाहेरच्या अंकांची बेरीज आतमधल्या अंकांची बेरीज एक समान येते. पडताळा बघूया दुसऱ्या आकृतीत. तेरा आणि सोळा एकोणतीस, एकोणतीस आणि सहा पस्तीस होतात. मग बघूया दुसऱ्या ह्याच्यात मध्ये बरोबर पस्तीस येतो का? बारा आणि तेरा पंचवीस, पंचवीस आणि दहा पस्तीस बरोबर आहे. मग आता उत्तराकडे जाऊया. अकरा आणि नऊ वीस, वीस आणि तेरा तेहतीस होतात. आतमध्ये तेहतीस बेरीज आली पाहिजे. पंधरा आणि सोळा आपल्याला अवेलेबल आहे. पंधरा आणि सोळाची बेरीज की एकतीस होतात. एकतीस मध्ये किती मिळवले तर तेहतीस होणार, ते आपलं उत्तर. चार ऑप्शन तुम्हाला उजवीकडे त्या ठिकाणी मांडलेले दिसतात बघा. पंधरा आणि सोळा एकतीस बेरीज होते. किती बेरीज होते? एकतीस. मग एकतीस मध्ये किती मिळवले तर तेहतीस येणार. दोन मिळवले, तीन मिळवले, चार मिळवले का पाच मिळवले? तर ऑप्शन नंबर एक दोन मिळवले तर बेरीज तेहतीस होते, म्हणून ऑप्शन नंबर एक आपल्या या ठिकाणी उत्तरात आपण नोंदवू शकतो. चला प्रयत्न करा. प्रश्न चौथ्याचा, एक त्रिकोण दिला आहे, बाहेर तीन अंक आहेत, मध्ये एकच अंक आहे. म्हणजे बाहेरच्या तीन अंकांचा तिघांचा मिळून मधल्या अंकांशी काहीतरी संबंध आहे. तो संबंध काय ते शोधून काढा. मग बाहेरच्या अंकांची बेरीज करून बघा, मध्ये त्याचा काही संबंध जुळतो का बघा. आठ आणि तीन अकरा आणि चार पंधरा, अठ्ठेचाळीसशे काही संबंध नाही येणार. चार आणि तीन सात, सात आणि दहा सतरा आणि साठचा काही संबंध येणार नाही. मग आता करायचं काय, बाहेरच्या अंकांचा गुणाकार करून बघा. चार त्रिक बारा, बारा आठ शहाण्णव. त्याच वेळेस इथल्या तिन्ही अंकांचा गुणाकार करू. चार त्रिक बारा, बारा आहे एकशे वीस. बघा शहाण्णव आणि अठ्ठेचाळीस मध्ये काय संबंध आहे आणि एकशे वीस आणि साठ मध्ये काय संबंध आहे. तर शहाण्णवच्या निम्मे निम्मे बाहेरच्या अंकांचा गुणाकार करून त्याचे निम्मे केलं तर मधला अंक मिळतोय. इकडे पण सेम ते जे जगा चार त्रिक बारा, बारा दहा एकशे वीस, एकशे वीसच्या निम्मे साठ मध्ये दिसतोय. मग चला उत्तराकडे जाऊया. बाहेरच्या अंकांचा गुणाकार करा, साता पाचा पस्तीस, पस्तीस दुने सत्तर, सत्तरच्या निम्मे करा पस्तीस, आपलं उत्तर येणार ऑप्शन नंबर दोन. काय उत्तर येणार? पस्तीस. समजले का बघा चार प्रश्न? चार प्रश्न समजले असतील तर आपण पाचव्या प्रश्नाकडे जाऊया. पण मुद्दा लक्षात घ्या, प्रश्न आतापर्यंत जे समजले असतील तर आपल्याला नियम शोधून उत्तर काढता आलं पाहिजे, प्रयत्न आपण केला पाहिजे. कमेंट बॉक्समध्ये उत्तर पाठवण्याचा प्रयत्न करा, म्हणजेच आपल्या त्या ठिकाणी लेक्चरचा काहीतरी फायदा होईल असं आपल्याला वाटतं. मग चला बघूया आता सलग एकामागे एक तीन अंक आपल्याला तीन चौकटांमध्ये दिलेले आहेत. असे तीन वेगवेगळ्या प्रकारचे उदाहरणं आपल्या समोर आहेत, तीन वेगवेगळ्या प्रकारचे चौकट आपल्या समोर आहेत आणि एका चौकटमध्ये त्या ठिकाणी प्रश्नचिन्ह आहे. मग या तीन अंकांचा एकमेकांशी काय संबंध तो बघूया. दोन चार आठ, चार आठ सोळा. बघा हे कसे दाखवा, इथं बघा, इथं नाही समजत तर इथं बघा चाराच्या दुप्पट आठ आहे, बरोबर, आणि चाराचा वर्ग सोळा आहे, म्हणजे चार गुणिले दोन म्हणजे हा आठ आला बघा, आणि हा जो चार आहे त्या चाराचा वर्ग केला हा सोळा आला बघा, म्हणजे हा दोन दोनाच्या दुप्पट केलं चार मिळतात, दोनाचा वर्ग केला चार मिळतो. ही संख्या दुप्पट आहे आणि ही संख्या काय आहे, वर्ग संख्या आहे, त्या संख्येचा वर्ग पहिल्या संख्येच्या दुप्पट दुसऱ्या चौकटीत आहे आणि पहिल्या संख्येचा वर्ग तिसऱ्या चौकटीत आहे. मग पहिल्या संख्येचा दुप्पट दुसऱ्या चौकटीत येणार म्हणजे दहा येणार आणि तिसऱ्या चौकटीत पहिल्या संख्येचा वर्ग पंचवीस बरोबर आहे पाचाचा वर्ग, म्हणून आपलं उत्तर काय येणार, दहा येणार, ऑप्शन नंबर तीन. चला सहाव्या प्रश्नाकडे जाऊया. तीन वेगवेगळ्या चौकट आहे पण थोड्या वेगळ्या पद्धतीने मांडलेल्या आहेत बघा. दोन एका खाली एक आहे आणि एक उजव्या बाजूला आहे. तीन तीन अंक दिले, त्यांचा एकमेकांशी काय संबंध आहे? पहिले उभ्या रांगेतला अंक आणि उजवीकडचा अंक यांचा काय संबंध तो बघा. चार आणि दोन सहा होतात, दहा आणि सहा सोळा होतात. बघा सहाच्या निम्मे बघा हा तीन येतोय, सोळाच्या निम्मे बघा हा तेरा येतोय. म्हणजे एका खाली एक जे दोन अंक आहेत त्यांची बेरीज केल्यास त्याच्या निमपट उजव्या हाताचा अंक आपल्याला मिळतो. मग इथं सात आणि तीन दहा दिले आहेत, यांची बेरीज दहा येते. दहाच्या निम्मे म्हणजे इथं किती येणार तुमचा, पाच येणार, ऑप्शन नंबर दोन. किती येणार, पाच येणार. चला सातवा प्रश्न बघा. कमेंट करत राहा, समजलं असेल तर ओके म्हणायचं, काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये आपण विचारू शकतो, समजला प्रश्न का नाही समजला, काय अडचण आली कमेंट बॉक्समध्ये पाठवा. उत्तर ज्याला येत असेल त्याने कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून उत्तर पण पाठवा. प्रश्न सातवा बघा. वरच्या भागात एक संख्या दिली, खालच्या भागात दोन दोन संख्या दिल्या आहेत. या खालच्या दोन संख्यांचा वरच्या संख्येशी काय संबंध आहे तो शोधायचा प्रयत्न करूया. वरती पंच्याहत्तर आहे, पंच्याहत्तर ही पंचवीसच्या तिप्पट येते. तीनाचा वर्ग नऊ, चाराचा वर्ग सोळा, दोघांची बेरीज केली पंचवीस उत्तर येतं, पंचवीसच्या तिप्पट पंच्याहत्तर होतो. मग सहाचा वर्ग छत्तीस, साताचा वर्ग एकोणपन्नास, दोघांची बेरीज केली नऊ सहा पंधरा, आठच्याला एक, चार आणि तीन सात आणि एक आठ, पंच्याऐंशी, पंच्याऐंशीच्या तिप्पट केले तीना पाचा पंधरा, पंधराशे पाच, आठच्याला एक, तीन आठ चोवीस आणि एक पंचवीस, दोनशे पंचावन्न होतात. मग सेम नियम इथं वापरा, नवाचा वर्ग एक्क्याऐंशी, अकराचा वर्ग एकशे एकवीस, दोघांची बेरीज करा, एक आणि एक दोन, आठ आणि दोन दहा, आठच्याला एक, एक आणि एक दोन, दोनशे दोन, त्याच्या तिप्पट करा सहाशे सहा हे आपलं उत्तर येणार, ऑप्शन नंबर तीन. किती उत्तर येणार, सहाशे सहा. बघा समजला का प्रश्न नाही, परत एकदा समजून घ्या.
वरची जी पंच्याहत्तर संख्या आहे ही कशी मिळाली? तीनाचा वर्ग नऊ अधिक चाराचा वर्ग सोळा बरोबर बेरीज पंचवीस, पंचवीसच्या तिप्पट तीन पट केली तर पंच्याहत्तर होतो. सेम तोच नियम इथे बघा, सहाचा वर्ग छत्तीस अधिक साताचा वर्ग एकोणपन्नास, दोघांची बेरीज आली पंच्याऐंशी, पंच्याऐंशीच्या तिप्पट केलं दोनशे पंचावन्न. नवाचा वर्ग एक्क्याऐंशी, अकराचा वर्ग एकशे एकवीस, दोघांची बेरीज केली दोनशे दोन, त्याच्या तिप्पट केलं सहाशे सहा उत्तर आलं, ऑप्शन नंबर तीन. चला आठवा प्रश्न बघा परत एकदा. एकाखाली एक दोन संख्या आहेत, बाजूला एक संख्या आहे. एकाखाली एक दोन संख्या आहेत, बाजूला एक संख्या आहे. एकाखाली एक संख्या दिली नाही, एका संख्येच्या खाली प्रश्नचिन्ह आहे, बाजूची संख्या दिली. मग आता या संख्यांचा एकमेकांशी काय संबंध तो बघा. बाराच्या पाढ्यात शहाण्णव येतो, बारा आठे शहाण्णव, नवाच्या पाढ्यात एक्क्याऐंशी येतो. मग बाराला कितीने गुणलं तर शहाण्णव होतात, थोडा विचार करायचा. बाराला आठाने गुणलं तर शहाण्णव होतात, आठ हा सोळाच्या निम्मे आहे बघा. तोच नियम इथं लागू होतो का बघा. नवाला कितीने गुणलं तर एक्क्याऐंशी होतात, नवाला नवाने गुणलं तर एक्क्याऐंशी होतात. नऊ हा अठराच्या निमपट आहे, या अठराच्या निमपट नऊ आहे. मग बघा शंभर आलाय, शंभर दहाला कितीने गुणलं, दहाला दहाने गुणलं तर शंभर होतात, म्हणजे इथं वीस आला पाहिजे. वीसाच्या निम्मे दहा होतो बघा, अठराच्या निम्मे नऊ, नवाने ह्या नवाला गुणलं एक्क्याऐंशी आलं, सोळाच्या निम्मे आठ, आठाने ह्या बाराला गुणलं शहाण्णव आलं, म्हणून या वीसाच्या निम्मे दहा, दहाने ह्या दहाला गुणलं शंभर आलं, म्हणून वीस हे आपलं उत्तर असेल ऑप्शन नंबर चार. ह्या पद्धतीने आठ प्रश्न बघितले. आता अजून काही प्रश्नांकडे आपण जाऊया बघा, पुढचे काही प्रश्न पुन्हा समजून घेऊया. प्रश्न नववा बघा. बघा या ठिकाणी आठ भाग पाडलेले आहेत एका चौरसात, सात संख्या दिल्या आहेत, आठवी संख्या आपल्याला शोधायची, तीन पाच सात नऊ, सत्तावीस पंचेचाळीस त्रेसष्ट आणि इथं दिलंय प्रश्नचिन्ह.
हा नववा प्रश्न आहे. तीन ऑप्शन, चार ऑप्शन आपल्याला दिलेत बघा. पहिला ऑप्शन आहे एकोणनव्वद, दुसरा ऑप्शन आहे एकाहत्तर, तिसरा ऑप्शन आहे बहात्तर आणि चौथा ऑप्शन आहे एक्क्याऐंशी. चला नववा प्रश्न समजून घ्या, मग नंतर दहाव्या प्रश्नाकडे आपण जाऊया. बघा या ठिकाणी एका चौरसात दोन कर्ण आणि दोन मध्यबिंदू जोडणाऱ्या रेषा अशा काढलेल्या आहेत. असे आठ भाग या चौरसाचे पाडले आहेत. त्या ठिकाणी सात अंक लिहिले आहेत. आठवा अंक आपल्याला शोधून काढायचा आहे. अशा आकृतीत काय करायचं, समोरासमोरील अंकांचा एकमेकांशी काही संबंध जुळतो का तो बघायचा. समोरासमोरील अंकांचा तीन सत्तावीस, पाच पंचेचाळीस, सात त्रेसष्ट. आता बघा नीट लक्षात घ्या, तीन सत्तावीस, तीन आणि सत्तावीसचा काय संबंध येतो बघा. तीनाच्या पाड्यात सत्तावीस येतो नवव्या क्रमांकावर, तीनाला नऊने गुणलं तर सत्तावीस होतात. पाच आणि पंचेचाळीसचा काय संबंध आहे, पाच नवे पंचेचाळीस होतात बघा, बरोबर. साताचा नवाचा काय संबंध आहे, सात गुणिले नऊ केले की त्रेसष्ट होतात बघा. मग राहिला प्रश्न कोणता, नऊ आणि एक्क्याऐंशी, नऊ आणि नवाच्या समोरची संख्या नऊ गुणिले नऊ करावे लागतील म्हणजे एक्क्याऐंशी आपलं उत्तर येणार बघा. तीन नम सत्तावीस, पाच नम पंचेचाळीस, सात नम त्रेसष्ट, नम नम एक्क्याऐंशी, म्हणून नऊ आपलं एक्क्याऐंशी हे आपलं उत्तर असेल ऑप्शन नंबर चार. काय उत्तर असेल? ऑप्शन नंबर चार एक्क्याऐंशी. प्रश्न दहावा बघूया. पुन्हा एकदा वर्तुळ दिलेत बघा आपल्याला, तीन वर्तुळ दिले आहेत. वर्तुळाच्या बाहेर तीन संख्या आहेत, आतमध्ये संख्या आहे, त्यांचा एकमेकांशी काय संबंध तो शोधून योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे आणि उत्तरपत्रिकेत नोंदवायचा आहे. बघा आता काय दिलंय आपल्याला, तीन तीन दोन पाच तीन, पुढे सहा दोन तीन, इथं पाच आणि मध्ये चार दिला. त्यानंतर इथं पाच आहे, दोन आहे, हा नऊ आहे, परत इथं दोन दिला आहे आणि मध्ये प्रश्नचिन्ह विचारलं आहे. ऑप्शन नंबर एक बघा काय आहे. ऑप्शन नंबर एक आहे पाच सहा सात आठ, एक नंबरला पाच, दोन नंबरला सहा, तीन नंबरला सात आणि चार नंबरला आठ, असे चार ऑप्शन आपल्याला दिले आहेत. चला उत्तर काय येणार ते बघूया. बघा बाहेर चार अंक दिसतात आपल्याला, आतमध्ये एकच अंक आहे. बाहेर चार अंक आहेत, आतमध्ये एकच अंक आहे. आता नीट बघा हा तीन कसा येणार, तीन येणार कसा बघा नीट.
विचार करा थोडासा. ऑप्शन आपल्याला चार दिले आहेत, पाच सहा सात आठ. तीन कसा आला? तर बघा आता हे जे एका कुठले तरी तीन अंक एकत्र करा, तीन आणि तीन सहा आणि तीन, तीन आणि तीन सहा आणि दोन आठ झाले. आठ मधून हा पाच वजा केला, हा तीन आला बघा. म्हणजे बाहेर जे चार अंक आपल्याला दिसतात बघा विद्यार्थी मित्रांनो, त्यापैकी कोणत्या तरी तीन अंकांची बेरीज करून त्याच्यातून चौथा अंक मायनस केला, वजा केला तर मधला अंक मिळतोय बघा. आता पुढच्या प्रश्नात हा नियम लागू होतो का तो बघूया. हा दोन, हा तीन आणि हा पाच, पाच आणि तीन आठ, पाच तीन आठ अधिक दोन दहा, दहा वजा हा सहा केला, हा चार मिळाला बघा. पाच आणि तीन आठ आणि दोन दहा या तीन अंकांची बेरीज केली, त्याच्यातून हा चौथा अंक सहा वजा केला, मधला अंक आपल्याला मिळाला. मग चला इथं बघूया. बघा नऊ आणि दोन अकरा, नऊ अधिक दोन अकरा, अकरा अधिक दोन तेरा, तेरा वजा पाच आठ उत्तर आलं पाहिजे ऑप्शन नंबर चार. किती उत्तर आलं पाहिजे? आठ. शेवटच्या दहाव्या प्रश्नाचं उत्तर आठ कसं आलं लक्षात घ्या. वर्तुळाच्या बाहेर चार अंक आपल्याला दिले आहेत, त्यापैकी तीन अंकांची बेरीज करून त्याच्यातून चौथा अंक मायनस म्हणजे वजा केला तर आतमधली संख्या आपल्याला मिळते. बघा परत एकदा नीट टाका, हा तीन, हा तीन सहा आणि हा दोन आठ, आठ वजा पाच तीन. फक्त संख्या वेगवेगळ्या आहेत, वेगवेगळ्या क्रमाने घेतलेत बघा. हा पाच, हा तीन दोन तीन आठ, आठ आणि दोन दहा, बघा दहा मधून सहा गेला, हा मध्ये चार आला. हा दोन आणि हा नऊ अकरा, अकरा आणि दोन तेरा, तेरा वजा पाच गेला आठ, आपलं उत्तर येतंय. या पद्धतीने आपण आकृतीचे प्रश्न शोधा. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण इथं जे काही शिकतो त्याचा उपयोग करायचा, त्याची मदत घ्यायची आणि इतर इंटरनेटच्या मदतीने, इतर यूट्यूब चॅनलच्या मदतीने किंवा कुठेतरी तुमच्या इतर पुस्तकांमध्ये किंवा तुमचे मोठे भाऊ असतील, बहिणी असतील किंवा कोणतरी तुमच्या जवळचा मित्र असेल त्याच्याकडे जर आपल्याला स्पर्धा परीक्षेचे वेगवेगळे पुस्तकं असतील, कुठल्याही स्पर्धा परीक्षेचे असतील, त्याच्यात असे प्रश्न शोधायचा प्रयत्न करायचा आणि मिळालेच असे प्रश्न तर ती आपण शिकलेल्या माहितीच्या मदतीने सोडवण्यासाठी त्या ठिकाणी घ्यायचे आणि सोडवण्याचा प्रयत्न करायचा. जर नाहीच जमले, काही अडचण आली तर आपण पुढच्या लेक्चरला किंवा व्हॉट्सअपवर त्या ठिकाणी तुम्ही संपर्क साधून त्या उदाहरणाचा योग्य असा चांगल्या स्थितीतला फोटो काढून तुम्ही सेंड करू शकता. अशा सगळ्या प्रश्नांना एकत्रित करून आपण त्याच ठिकाणी एक लेक्चर त्याच्यावर अटेंड करू आणि त्या लेक्चरमध्ये ते सर्व प्रश्न आपण त्या ठिकाणी समजून घेऊया. तर आज आपण ह्या भागात आकृतीतील अक्षर किंवा संख्या यांचा एकमेकांशी असलेला संबंध शोधून प्रश्नपत्रिकेत योग्य पर्याय निवडून उत्तरपत्रिकेत नोंदवायचं कसं यावर या ठिकाणी चर्चा केली, समजून घेतली, सविस्तरपणे माहिती मिळवली. आज आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटूया पुढील लेक्चरला एक वेगळ्या घटकाला सोबत घेऊन. परंतु आपल्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. एन एम एम एसचे गणित, बुद्धिमत्ता, सामान्य विज्ञानाचे संपूर्ण घटक आपण अपलोड केलेले आहेत. सराव प्रश्नपत्रिका आहेत, मागील वर्षांच्या प्रश्नपत्रिका सोडवल्या आहेत, त्यांचा पण अभ्यास करा आणि जास्तीत जास्त अभ्यास करून गुणवत्ता येण्याचा प्रयत्न करा. Okay, bye.